मित्रांनो, असं म्हणतात की परमेश्वराने माणसाला पृथ्वीवर पाठवताना जोडीनंच पाठवलेलं असतं. जोड्या ह्या आधीच निश्चित असतात, फक्त त्यांची भेट नंतर होते. कोणी लव्ह मॅरेज करतं, कोणी अरेंज मॅरेज करतं, परंतु यामध्ये एक गोष्ट सर्वांच्या बाबतीत सारखी असते, ती म्हणजे हवा तसा जोडीदार मिळवण्याचा अट्टहास. मिळो मनपसंत जीवनसाथी. ऐकूया. मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवनसाथी. मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवनसाथी. पण कोण जाणे बांधल्या त्याने, पण कोण जाणे बांधल्या त्याने कुणा कुणासोबत कुणा कुणा गाठी. पण कोण जाणे बांधल्या त्याने कुणा कुणासोबत कुणा कुणाच्या गाठी. तरी पण मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवनसाथी. लक्ष कोटी वरांमधून मलाच वरील जी, लक्ष कोटी वरांमधून मलाच वरील जी, कठीण प्रवास जीवनाचा सोपा करील जी, कठीण प्रवास जीवनाचा सोपा करील जी. माझ्या बंदिस्त मनाच्या कुलपेची चावी जिच्या हाती, माझ्या बंदिस्त मनाच्या कुलपेची चावी जिच्या हाती, मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवनसाथी. डोळ्यात राहून जी पिऊन टाकीन अश्रू माझे, डोळ्यात राहून जी पिऊन टाकीन अश्रू माझे, ठोके माझ्या हृदयाचे जिच्या हृदयात वाजे, ठोके माझ्या हृदयाचे जिच्या हृदयात वाजे. मी मार्ग चुकलो तरी पुन्हा आणील मज मार्गावरती, मी मार्ग चुकलो तरी पुन्हा आणील मज मार्गावरती. मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवनसाथी, मिळो मनपसंत जीवनसाथी. अशी जगात कुणीच नसते हे सर्वांना माहीत असते, अशी जगात कुणीच नसते हे सर्वांना माहीत असते. अशी व्यक्ती जरी असली तरी कुणाला ती सापडली, अशी व्यक्ती जरी असली तरी कुणाला ती सापडली. जरी सापडली अशी व्यक्ती तरी असंभव प्राय तिची प्राप्ती, जरी सापडली अशी व्यक्ती तरी असंभव प्राय तिची प्राप्ती.
Mahesh Palaskarने तरी तिला शोधण्यासाठी, mahesh palaskar तरी तिला शोधण्यासाठी पायांची केली चाके, डोळ्यांच्या केल्या वाती. पायांची केली चाके, डोळ्यांच्या केल्या वाती. कारण मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवन साथी. मनाची एकच इच्छा होती, मिळो मनपसंत जीवन साथी.